आपण पाहत आहात maymauli news channel. खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक 23 मे 2024 रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी यावेळी भीमक्रांती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय नवनाथराव मस्के यांच्या वतीने तथागत भगवान बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी म्हाळुंगे पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार माननीय सूर्यकांत पवार, दैनिक पुणे नगरीचे पत्रकार सुशील गजशिव, बंडू बचुटे, सौ सिंधुताई गजशिव, अजय जोगदंड, रमेश बचुटे, बुवाजी टोपे, अक्षय बचुटे, राजू ओवाळ, सिद्धार्थ बचुटे, सौ जयश्रीताई बचुटे, सौ सुदामतीताई टोपे, दीपक जगतकर, सूरज कांबळे, विजय जोगदंड, विनायक टोपे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी माननीय नवनाथराव मस्के यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा पुणे. मित्रांनो नमस्कार, maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या उपस्थित आहे खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी एक दलित वस्ती आहे बौद्ध समाजाची. या वस्तीमध्ये आज तथागत भगवान बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. या जयंती साजरी करताना या ठिकाणी या खराबवाडीमध्ये रहिवासी भीमक्रांती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय नवनाथ शेठ मस्के साहेब आपल्या सोबत आहेत. या अनुषंगाने ते आपल्या काही प्रतिक्रिया देऊ इच्छित आहेत, आपण त्याच्याशी बातचीत करूया. नमस्कार मस्के साहेब.
नमस्कार.
आपण आज या खराबवाडीमध्ये गेल्या अनेक वर्ष इथे राहता, ते स्थायिक झाल्या तुम्ही. या वस्तीमध्ये आपण जयंती साजरी केली भगवान बुद्धांची, तर इथे आपला जो समाज आहे त्या समाजाला आपण काय सांगू इच्छिता?
प्रथमतः सर्वांना जय भीम. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून मी या ठिकाणी 1972 पासून खराबवाडी गावामध्ये या ठिकाणी आम्ही स्थायिक आहोत. तर या गावामध्ये राहत असताना आम्हाला खूप अडचणीचा सामना करावा लागला. आमच्या या ठिकाणी ही दलित वस्ती 1972 पासून आहे, पण त्या दलित वस्तीकडे प्रशासनाने वेळोवेळी कधीही लक्ष दिलेलं नाही. तर आम्हाला या वस्तीत या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आज प्रशासनाला सांगू इच्छितो की आमच्या या समाज मंदिराचा प्रश्न व या 14 झोपडपट्ट्यांचा प्रश्न कधी आपण या ठिकाणी याची विल्हेवाट लावणार आहात व तो प्रश्न सोडवणार आहात. आमच्या ग्रामपंचायत खराबवाडीने एक आमच्या कार्यकर्त्याला इंदिरा आवास योजनेतून घर दिलं, पण त्याला त्या हक्काचा रस्ता दिलेला नाही. हा रस्ता कधी मिळणार आहे यासाठी आम्ही या ठिकाणी या आचारसंहितेचं थोडंसं प्रोटोकॉल पाळून आम्ही 4 तारखेनंतर एक मोठं भव्य दिव्य आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत तहसीलदार कार्यालयापुढे. तोपर्यंत त्या प्रशासनाला जाग आली तर ठीक आहे, अन्यथा आम्ही या ठिकाणी सर्व दलित वस्तीतील सर्व लोक या पुणे जिल्ह्यातली एकत्र करून आम्ही कलेक्टर मोठा मोर्चा नेणार आहेत, एवढं मी सांगतो.
नमस्कार साहेब, या खराबवाडीमध्ये ग्रामपंचायत जी आहे तर ही ग्रामपंचायत येथील आपल्या समाजाला सर्व सुविधा देते का?
मूलभूत सुविधा देते, पण त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देत असताना खराबवाडी ग्रामपंचायतमध्ये एवढी मोठी इंडस्ट्रीयल आली, एवढी मोठी इंडस्ट्रीयल आली असताना सर्वांचा विकास झाला, पण दलित वस्तीचा विकास हा काही झालेला दिसत नाही. मूलभूत गरजा दिल्या म्हणजे ते नाही, अन्न वस्त्र निवारा, पण या ठिकाणी पक्के घर नाही त्या दलित वस्तीतील का आमच्या बांधवांना ते पक्के घर मिळावा ही आमची इच्छा आहे. आणि आम्हाला समाजकार्य करत असताना बुद्ध पौर्णिमा झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झालं, आम्ही सर्व महामानवांची जयंती करत असताना सर्व थोर पुरुषांच्या जयंतीसुद्धा इथे करतो. व या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की या ठिकाणी मोठे मोठे आम्ही सामाजिक कार्यसुद्धा करू इच्छितो या ठिकाणी, पण आम्हाला या ठिकाणी पक्का असं समाज मंदिर नसल्यामुळे थोड्याशा अडचणी निर्माण होतात.
तर मित्रांनो, हे होते आपल्यासोबत भीमक्रांती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय नवनाथ शेठ मस्के साहेब. धन्यवाद साहेब मुलाखत दिल्याबद्दल. Thank you. Jai Bhim.